आम्ही ना आज चाललो अलिबागला.
चला तर मित्रांनो, आज आम्ही एक तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन जातो. पुन्हा एकदा चालतो आम्ही सहकुटुंब.
कुठं चाललो सांगून नाही शकत, पण ते आम्ही सांगू. आम्ही ना आज अलिबागला चाललो. तिथं काय काय आहे तुम्हाला दाखवून आम्ही दाखवला फॅमिली आमच्या इथं अलिबागला चाललेत आमच्या
मित्रांनो, आता आम्ही काही काळ प्रवास केल्यानंतर आता आंबेपूरला पोचलो. आमच्या चिल्लर पार्टीला लागले भूक, तर थोडा आता वडापाव खाऊया. वडापावचा आस्वाद घेऊया. फेमस वडापाव इथला आपण पाहू शकता. ही आमची रावी. काय खाते तिथे? काय खाते? चांगला आहे का? का कितीला वडापाव? वडापाव कितीला आहे? काय वडापाव नाव काय आपल्या? जय जय रवी समर्थ वडापाव सेंटर. रेवदंड्यात चालतो आम्ही पण. ही सगळी फॅमिली आमची बैठकीवालीच आहे. तर जय सद्गुरू. दिवाळीची सुट्टी असल्यामुळे.
मित्रांनो, जवळजवळ 3 तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही काशीला पोहोचलो. दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे भयंकर गर्दी आहे. तुम्ही ट्रॉफी बघितली असेल, भयंकर भयंकर म्हणजे सलग सुट्ट्या असल्यामुळे आता आम्ही जवळजवळ 7 वाजता काशीदला पोहोचलो. चला तर आता आपण रूम अवेलेबल. मित्रांनो, आताच आम्ही जवळजवळ 3 ते 4 तासाचे प्रवास करून चिखली जवळजवळ पोहोचलो आणि आम्ही घेतला आहे गणेश फार्म हाऊस. गणेश फार्म हाऊसला आम्ही सगळी चिल्लरपाटी ही मस्ती करते, कारण त्यांना लागलेली आहे भूक आणि भूक लागल्यामुळे त्यांच्या मेनूची तयारी चालू आहे. बघूया आपण काय मेनू आहे आज.
इकडे स्वस्ती बांधव,
हो
इकडे स्वस्ती बांधव, मी अशी बोलते.
त्याला स्वस्त नाही सांगितलं, स्वस्त नाही.
अरे खोटं.
पप्पा, पप्पा, माझ्या गळ्याच्या मी.
आम्ही आता श्री गणेश फार्म हाऊसच्या आहोत, काशीद इथे. आणि इथे जेवणाचं सोय चालू आहे. तिकडे जेवणाची सोय आणि इथं असं आहे, पण आता लाईट नाही आहे वाटतं तिकडे. आणि इथे आपल्याला बसायला रेस्टॉरंट आहे, इथे बसायला रेस्टॉरंट आहे आणि तिकडे वरती रूम पण आहे आणि वरती रूम पण आहेत. आणि इथे अशीच खेळतोय आम्ही. इथं सगळी चिल्लर पार्टी अजून बाहेर आहे चिल्लर पार्टी. आणि तुम्हाला रील पण भेटेल आमची, आम्ही रील पण करणार आहोत.
रावीला ना वेदांशीला लागले भूक आणि मेनू मध्ये काय रेडी आता? कोलंबी फ्राय. वेदांशीचं पोट दुखतोय. पोट दुखण्याचं कारण आहे फक्त तिला लागले भूक. का आलाय वेदांशी? का आलाय? भूक लागली. आणि मेनू मध्ये आहे गावठी कोंबडा आणि हे पापलेट
कोंबडा
आणि कोलंबी थोडी आणि हा बच्चा आहे. बच्चा, तुम्हाला मच्छी गेल्या वेळा उशीर का झाला? मागे पाऊस आहे. अलिबागमध्ये भरपूर पाऊस आहे ना? बापरे बाप. झालेलं आहे मटन पण झालेलं आहे आणि मच्छी पण झालेली आहे. ज्यांना ज्यांना लागलेली होती भूक ते बसले जेवायला. ही मटन थाली गावठी कोंबड्याची. का वाच्या, कसं वाटतंय? एखादी बियर मारतो का? एखादी झालं तुझं? काय काय खाल्ला?
तुमची आता पार्टी चालू आहे. चेस चेस करा. हाय गाईस, तर आता आम्ही पाळण्यात चाललो. इथं पाळणा पण आहे, तर तिथं खेळतात पाळण्यात. त्याच्या इथं लाइटिंग नाहीये.
आपली एक गादी नेली, आपली एक गादी नेली.
कोणी?
मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेच 11:30 आणि आम्ही आता आहोत अलिबागच्या काशीद बीचच्या शेजारीच आम्ही एक गणेश फार्म हाऊस म्हणून एक घेतलंय आणि हे तुम्ही पाहू शकता गरमे गणेश फार्म हाऊसचं रूम कॉटेज. आम्ही घेतले 4 रूम, तरी पण आम्हाला जागा कमी पडते आणि आम्ही आणले 4 फोर व्हीलर. चारीच्या चारी 7078 ह्या नंबरचे आहेत. ती इर्टिका पाहू शकता तुम्ही. ही आपली ग्रँड विटारा.
वेदांशी बसले पाळण्यात. रात्रीचे वाजले 11:30, 12 वाजता आले, पण अजून काय झोपायचं नाव नाही घेत. आणि सर्वच हे बघा, रूममध्ये चालला भयंकर तमाशा. आणि ही एक आपली 7078 वॅगेनार. आणि हॅरियर लावले तिकडे. ही फॅमिली ह्या रूममध्ये झोपलेली आहे. भयंकर भयंकर गर्दी आहे रूममध्ये, जागाच सापडत नाहीये. राई, कुठं झोपणार तू? ही कोण आता गेली बुद्धीन? गॅलरीमध्ये चालले छोटीशी पार्टी ज्या फार्म हाऊसच्या गॅलरीमध्ये. मित्रांनो, अलिबागच्या बीचच्या शेजारीच एका फार्म हाऊसवर जी आम्ही स्टे केला आहे. रात्रीचे वाजले 12 आणि अजूनपर्यंत कोणीच झोपलेलं नाही. सकाळी उठून बीचवर जाण्याचा नियोजन आहे, पण आता रात्रीमध्ये सर्व बाहेर बसले असताना सुंदर असं वातावरण आहे, एक निसर्गरम्य वातावरण, थंडी हवा आणि कधीतरी फॅमिलीसोबत येऊन ज्या धावपळीच्या जीवनातील हे सुख कुठेतरी प्रायव्हसी म्हणून आपल्याला ह्या अलिबागच्या बीचवर निवांत वातावरणात फॅमिलीसोबत घालवायला आपल्याला एका दोन दिवस मिळतात. तेच अनुभवासाठी आम्ही सहकुटुंब सहपरिवार या अलिबागच्या बीचच्या शेजारी आम्ही येऊन एक रात्रीचं नियोजन करून छोटीशी एक फॅमिलीसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्याबरोबर असताना आम्ही तिघे भाऊ, आमच्या घरातील आई वडील, आमच्या माझी मिसेस असेल, भावांची मिसेस असेल, परत आमचे भाऊजी असतील, बहीण असेल आणि आदर मामा मामी असतील, मामांची मुलं मुली, सहकुटुंब. तसेच आम्ही जवळजवळ 23 ते 24 जण ह्या चार फोर व्हीलरमध्ये आम्ही खोपोलीहून अलिबागपर्यंत आलो आणि खूप छान वाटतं असं फॅमिलीसोबत वेळ घालवायला. आम्ही जो गणेश फार्म हाऊस घेतला आहे तो आमच्या कैलास सरोवर या स्टाफमध्ये जो कुक म्हणून एक भूमिका बजावतो, त्याच्याच रिलेटिव्हमध्ये आम्हाला अलिबागमध्ये, कारण की ती सर्व टीम आमची कैलास सोबतची अलिबागचीच आहे, असल्या कारणाने आम्हाला इथं आमच्या ओळखीवर सुंदर असं फार्म हाऊस त्यांनी अवेलेबल करून दिला आणि चांगली सर्व्हिस वगैरे भेटली. जेवणसुद्धा त्यांनी गावठी कोंबड्याचं जेवण त्यांनी चुलीवर बनवलं आणि बाकीचं जेवण आम्ही स्वतःहून मच्छी कोलंबी वगैरे फ्राय आम्ही स्वतःच्या हाताने केलेली. छान, चला जेवलो आता. रात्रीचे वाजले 12, आता झोपूया, सकाळी भेटू आपण लवकरच.
सगळ्यात भारी आहे ना ग बाई. हे तुम्हाला कोण आवडतो सगळ्यांना? कोण आवडतो बाय? ही एक एकटी भारी बाई पोरगी सगळ्यांना. बाय जोड बाय जोड बाय आहे याला सगळ्यांना जोड बाय सगळ्यांना जोड.
मला तुम्ही हाय गाईज.
तर आता सकाळचे वाजले 8 आणि इथे चिल्लर पार्टी मातीत खेळते. हे गार्गी जरा
हे गार्गीला जा मोठी मोठी दाखव.
हे बघा इथे ही चिल्लर पार्टी, हे बघा त्यांच्याकडे एवढा झालाय.
हे बघा गाईज.
हे घ्या वेदांशी आर्यन आणि अर्णवच्या.
आणि तिकडे चाय, इथे चाय करतायत, चाय पितायत. आणि इथे पास्ता.
हाय.
तिकडे चिल्लर पार्टी.
त्यांना दिलंय पाणी. हॅलो.
गाईज.
Hello guys, good morning.
बाबू काय पोज देतोय.
इकडे सगळी चिल्लर पार्टी आहे आणि आम्ही चालणार आहोत आज. तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये दिसेलच की आम्ही आज इथे जाणार आहोत, बीचवर. हां, बीचवर जाणार आहोत, काशी बीच. हां, काशी बीचला जाणार आहोत. आणि असे पाळणा हा हा गेलाय खालती, पाय गेला उसना. इथं मस्ती चालू आहे, मस्ती मस्ती.
गुड मॉर्निंग गाईज. चला, आता मी निघतोय अलिबागच्या बीचवर जायला. बीचचं नाव असते काशीद.
चला तर गाईज, आता आम्ही आलो तर काशीद बीचवर. खूप सुंदर असं वातावरण.
मित्रांनो, विकेंड असल्यामुळे भयंकर गर्दी काशीद या बीचवर आपल्याला पाहायला मिळते, कारण दिवाळीच्या. चला तर मित्रांनो, आता आम्ही आलो समुद्रावरून रूमवर फ्रेश होऊन. जस्ट आता आम्ही जेवण करतोय. जेवण घरगुती पद्धतीचं बनवलं आहे, कारण की लहान मुलं असल्यामुळे डाल भात भाजी घरगुती प्रमाणेच आम्ही जेवण बनवलं आहे रूमवरती. फ्रेश डाल ही बघा. मित्रांनो, आता आमचे महिला मंडळ जेवायला बसलेत. काय जेवायला मेनू आहे?
आमटी भात.
आमटी भात.
डकू डकूची शेंग पाहिजे होती.
जेवण हा कोणी बनवलाय सांगता येईल का आम्हाला?
आई साहेबांनी, आई साहेबांनी.
साहेबांनी जेवण बनवलंय. मग तुम्ही जेवणामध्ये काय कमेंट असेल तुमची? कसं आहे? कांदा आहे सोबत, कोथिंबीर आहे आणि
दीदी, मला दाखव ना गं.
चला तर मित्रांनो, हा ब्लॉग इथंच एंड करतो. तुम्हाला नक्कीच जर अलिबागची टूर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. Bye bye.